नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार murlidharmohal आज खडकीमध्ये येणार आहेत आणि त्यांची आज या ठिकाणी जीप रॅली आहे. चौपाटीवरील गणपती मंदिरापासून ही जीप रॅली सुरू होणार आहे. आता या रॅलीमध्ये आपण सहभागी होणार आहोत.
आज पुणे शहर लोकसभेचे अध्यक्ष उमेदवार माननीय मुरलीधरजी मोहोळ साहेब यांची khadki मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात आज आम्ही खडकीकरांच्या वतीने या ठिकाणी भव्य अशी पदयात्रा रॅली काढत आहोत. मित्रांनो, murlidharmohal साहेब गेली अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे कार्यरत आहेत. आपण पाहिलं असेल करोना काळामध्ये त्यांनी भरपूर अशी कामं केली. त्याचप्रमाणे मोदी साहेबांची जी अनेक कामं आहेत ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या प्रचार यात्रेच्या नियमाने आम्ही करत आहोत. मित्रांनो, ही यात्रा आज पूर्ण khadki शहरामध्ये चौपाटीपासून चालू होऊन हे सराफ बाजार असे करून पूर्ण खडकीमध्ये फिरणारा असून सर्व मतदारांना भेटीसाठी मुरली मोहोळ साहेब येत आहेत. तरी कृपया सर्व नागरिकांनी आज या ठिकाणी रॅलीमध्ये सहभाग होऊन सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज या भव्य अशा प्रचार यात्रेमध्ये आपण सहभागी होऊन या ठिकाणी आपण सहकार्य करावं आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, या देशाचं भवितव्य घडवण्यासाठी आपण सर्वांनी murlidharmohal साहेब यांच्या पाठीशी उभं राहावं आणि सर्वांनी कमानाच्या चित्रावर शिक्का मारून किंवा बटन दाबून त्यांना भव्य असं मतदान द्यावं आणि भव्य मतांनी निवडून आणावं. धन्यवाद.
जय श्री राम. आज khadki के लोगों के लिए बहुत गर्व की और उल्लास की बात है कि आज के हमारे अतिथि मुरली जी मोहोळ साहब आज आने वाले khadki में, उनकी पदयात्रा है और बहुत तैयारी है और उनका स्वागत बहुत ही जोर शोर में हम करने वाले हैं. ये ऐसे किसी से छुपा नहीं है कि भाजपा ने आज तक क्या किया है और क्या नहीं किया है. सभी जानते हैं मोदी जी की कार्यकालिनी में मुरली मोहोळ हो, सिद्धार्थ जी भैया हो और bjp का हर सदस्य, हर नेता, हर नागरिक bjp के लिए काम कर रहा है और लोगों के लिए अच्छा काम कर रहा है. और मुरली जी मोहोळ से भी हम यही आशा करेंगे कि वो आते काल में भी विजयी हो और khadki के लिए वो एक अच्छा उम्मीदवार साबित हो. हमारी शुभकामनाएं उनके साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय khadki.
भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, महायुतीचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार माननीय सिद्धार्थदादा शिरोळे यांच्या मार्गदर्शनार्थ आपले लोकप्रिय उमेदवार लोकसभेचे मुरली अण्णा मोहोळ हे आज आपल्या खडकीमध्ये त्यांचं स्वागत होणार आहे आणि त्यांची भव्य दिव्य अशी बाईक रॅली आणि पदयात्रा निघणार आहे. त्यामुळे आम्ही आज खडकीकर पूर्णपणे भारावून गेलेलो आहोत आणि त्यांना आम्ही खूप खूप मोठ्या प्रमाणात सगळेजण शुभेच्छा देणार आहोत. मुरली अण्णा आगे बढो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
आज आपल्या शिवाजीनगर मतदारसंघ उत्तरमध्ये पुण्यनगरीचे माजी महापौर आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांची आज या ठिकाणी भव्य रॅली होत आहे. या ठिकाणी सर्वच उपस्थित आहे, प्रमुख नागरिक खूप मोठ्या संख्येने आज इथे ही उपस्थिती जमलेली आहे. 2014 साली नरेंद्र मोदींची जी सत्ता आली देशामध्ये, त्यानंतरून जी घुसखोरी बंद झाली, मोदींनी प्रत्येक जे घुसखोरी होत होती त्यांच्यावरती आपण त्यांच्या देशामध्ये घुसून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणे कारवाई केली.
नमस्कार. आज आपल्या khadki परिसरात पुण्यनगरीचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार लोकप्रिय असे मुरलीधर अण्णा मोहोळ आज येणार आहेत. आज यांचा प्रचार या भागात जोरदार होणार आहे आणि आम्ही सर्व महिला, पूर्ण khadki परिसरातील सर्व महिला मुरली अण्णांना पूर्ण ताकदीने सपोर्ट करणार आहोत आणि आमचा मुरली अण्णांचा विजय हा निश्चित आहे आणि विजय हा फक्त भाजपाचे मुरली अण्णा मोहोळ आणि भारताचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचाच होणार आहे असा मला पूर्ण विश्वास आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी व महायुतीचे पुण्याचे खासदार, लोकसभेचे लाडके उमेदवार माननीय murlidharmohal साहेब.
आज khadki विभागामध्ये पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय murlidharmohal साहेब यांचा प्रचार 6 वाजल्यापासून सुरू होणार आहे. खडकीतील सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, सर्व घटक पक्षाचे, महायुतीतील सर्वच घटक पक्षाचे कार्यकर्ते या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मोहोळ साहेब आणि सर्व कार्यकर्ते खडकीतील सर्व मंडळांना भेटी देणार आहेत. सर्व खडकीतील रस्त्याने ते पायी चालून नागरिकांशी संवाद साधणार आहेत. प्रत्यक्ष भेटीसाठी मोहोळ साहेब संपूर्ण khadki परिसर, रेंजिल परिसर आणि बंगलो एरिया परिसर हे फिरणार आहेत आणि नागरिकांशी हितगुंज करणार आहेत आणि खूप अशी अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी ही पदयात्रा थोड्याच वेळात सुरू होत आहे.
नमस्कार, मी अजित मदन पवार, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा अध्यक्ष, छत्रपती शिवाजीनगर उत्तर मतदारसंघाचा. आज खडकीमध्ये आपले लोकप्रिय उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांची रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि आमचे सगळे युवा मित्र मोठ्या ताकदीने त्यांच्यासोबत सामील झालेले आहेत आणि आम्ही संपूर्णपणे युवक त्यांच्या पाठीशी आहोत आणि जास्तीत जास्त मताधिक्याने ते कसे निवडून येतील यासाठी आम्ही सगळे युवक काम करणार आहोत.
नमस्कार, मी राहुल लक्ष्मण कांबळे, कार्यकर्ता भाजपा khadki मंडल. आज आम्ही या ठिकाणी मुरली अण्णा मोहोळ यांची भव्य अशी रॅली काढलेली आहे आणि आमच्या khadki भागातून मुरली अण्णा मोहोळ यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि या भव्य रॅली जी काढलेली आहे त्या रॅलीच्या स्वरूपातच आम्ही आमचं जे कॅम्पेनिंग आहे, जो प्रचार आहे तो आम्ही दाखवत आहोत आणि मुरली अण्णांना या ठिकाणी आम्ही भरपूर मताधिक्य मिळवून देणार आहोत. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अक्षय ढमाले, युवासेना चिटणीस, पुणे शहर. आज khadki कॅन्टोन्मेंट या ठिकाणाहून मुरली अण्णा मोहोळ यांची भव्य टू व्हीलर रॅलीला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. शिवसेना युवासेना म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. पुण्यातून जास्तीत जास्त मतदान युवासेना आणि शिवसेनेकडून मुरली अण्णांचं पारडं जड करण्यासाठी कसं होईल याकडे आम्ही सर्वजण लक्ष देत आहोत. पुणे शहरात फिरत असताना भरपूर ठिकाणाहून अण्णांना चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांचा आणि नक्कीच अण्णा पुण्यात चांगल्या लीडने मतदान घेऊन निवडून येतील.
जय श्रीराम. महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय मुरलीधरांना मोहोळ यांची पूर्ण पुणे शहरामध्ये पदयात्रा, टू व्हीलर रॅली चालू आहे. आज आम्ही khadki बाजार या ठिकाणी आम्ही आज या पदयात्रेसाठी आणि टू व्हीलर रॅलीसाठी आलेलो आहे. भरपूर मोठ्या संख्येमध्ये सामान्य नागरिकांचा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. सर्वसामान्य लोक स्वतःहून येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच मतदान करणार असा एक वेगळा अप्रोच सगळ्या ठिकाणी बघितलं तर औक्षण होत आहेत. सर्व जाती धर्माचे लोक आहेत, पंथाचे लोक आम्हाला भेटत आहेत आणि ते सांगतात की यंदा आपण नरेंद्र मोदींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करू. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया पूर्ण पुणे शहरातून येतात. आज आम्ही khadki कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आलेलो आहे, इथंही असाच प्रतिसाद आहे. जवळजवळ 300-400 आमचे सर्व महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते जमलेले आहेत. आता थोड्या वेळातच आमची टू व्हीलर रॅली सुरू होणार आहे. धन्यवाद.
अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये खडकीमध्ये आज भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मुरली अण्णा मोहोळ येत आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. जवळपास 2000 लोकांचा मॉब या ठिकाणी जमलेला आहे आणि सर्व मित्रपक्षाचे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. आदरणीय सिद्धार्थ भाऊ शिरोळे, आपल्या भागातील लोकप्रिय आमदार, त्याचप्रमाणे संजय भाऊ काकडे, त्याचप्रमाणे प्रकाश भाऊ ढोरे, मुकेशजी गवळी, त्याचप्रमाणे अजित पवार, नेहा गोरे, सर्व पक्षाचे दुर्योधनजी भापकर, कार्तिकी हिवरकर, सर्व पक्षाचे सर्व लोक या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात पुढच्या 5 ते 10 मिनिटात या ठिकाणी गणपतीची आरती होऊन आपण प्रचाराला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद.
आज आता आपण या ठिकाणी खडकीमध्ये आहात. खडकीमध्ये हा जो भव्य प्रतिसाद मिळतोय, काय अनुभव आहे का आणि पुणे शहरातलं काय वातावरण तुम्ही सांगताय?
खडकी तर आहेच आहे, संपूर्ण पुणे शहरात हेच चित्र आहे. तुम्ही बघा, सर्व स्तरातले नागरिक, सर्व स्तरातल्या आमच्या एकूण प्रतिसाद जो पाहता, आता 2 दिवसापूर्वी इथं झाली होती काँग्रेसची, आता तुम्ही त्याचे साक्षीदारच आहात.
हो,
आता त्यामुळे बघा नागरिक किती मोठ्या संख्येने सहभागी आहेत.
आणि सर्व मित्रपक्ष तुमच्या इथे एकत्रित दिसत आहेत.
सगळे शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, RPI आहे, हे सगळे आमचे मंडळी आपकी बार बघा आता हे बघा बघा आता याच्यापेक्षा काय प्रतिसाद.
आपकी बार 400 पार. <laughs>
त्यामुळे देशवासियांनी ठरवलंय, पुणेकरांनी ठरवलंय की पुन्हा एकदा मोदी सरकार.
मोदी सरकार.
आहे. त्या पाठिंबा जाहिरात या ठिकाणी एक 2 मिनिटं कार्यक्रम होईल. या ठिकाणी ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड, राष्ट्रीय महासचिव, राष्ट्रीय बंजारा परिषद हे या ठिकाणी त्यांच्या अनेक सहकार्यांसोबत या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
इथे इथे थांबा, इथे थांबा, इथे इथेच घ्या, इथेच घ्या.
एकदम प्रसिद्ध पैलवान बेनसे पैलवान साहेबांनी आपल्या अण्णांना म्हणजे पैलवान मुरलीधर अण्णांना त्यांनी खांद्यावर घेतलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, माता की वंदे. बोला छत्रपती शिवाजी महाराज.
अरे उमेदवार दुसरा उमेदवार.
बोला छत्रपती शिवाजी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी बंजारा समाजाचा कौतुक करायचं आहे. बोला भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा,
हम तुम्हारे साथ हैं,
मुरलीधर मोहोळ आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य मुरलीधर मोहोळ आगे बढ़ो, मुरलीधर मोहोळ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे पुणे का खासदार कैसा हो? हिवरकर हे या मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभागी झालेले आहेत. त्यांच्याही सहर्ष स्वागत. पुण्यनगरीचे भावी खासदार सन्माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या.
पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 1 लाख बंजारा राहतो, त्यापैकी 40 ते 42 हजार इथे मतदान आहे. आज संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीनं मी राष्ट्रीय बंजारा परिषदेचा महासचिव ॲडव्होकेट पंडित राठोड आमच्या राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यासह आमच्या या मतदारसंघातील सर्व तांड्यावरच्या प्रमुख नायक, कारभारी, पदाधिकारी यांच्या समवेत मुरलीधर अण्णा मोहोळ साहेबांना बंजारा समाजाकडनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, हिंदुत्व राष्ट्रासाठी आणि विकासासाठी आज संपूर्ण बंजारा समाज मोदी साहेबांच्या पाठीमागे उभा आहे. आणि जिथे जिथे भारत देशामध्ये संपूर्ण बंजारा समाज आहे, संपूर्ण बंजारा समाजाने 15 कोटी असणारा बंजारा समाजाने भारतीय जनता पक्षाला, मोदी साहेबांच्या या विकास कामाला पाठिंबा दिलेला आहे. मैं बंजारा, मैं बंजारा, मैं बंजारा.
अब की बार, अब की बार 400 पार. पंडित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंडित भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.